नमस्कार, Aasha's recipeमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण सांडगी मिरची म्हणजे भरलेली मिरची, हिरवी मिरची वाळवणीची कशी करायची त्याचा व्हिडिओ बघणार आहे. ते आपण आंबेडाळ चैत्रात जी करतो, डाळीची कोशिंबीर, त्याला फोडणीला द्यायला किंवा दहीभात करतो त्याच्यात घालायला किंवा तळून आपण तोंडी लावणीसाठी वापरू शकतो. ते सांडगी मिरची किंवा भरली मिरची कशी करायची त्याचा व्हिडिओ दाखवणार आहे मी. त्याच्यासाठी लागणारे साहित्य दाखवते. हे पाव किलो मिरच्या घेतल्यात मी हिरव्या, धुवून घेतल्यात स्वच्छ. ह्या भरपूर तिखट आहेत. तुम्हाला जर कमी तिखट पाहिजे असतील तर कमी तिखटाच्या घ्या, पण भरणीला किंवा तळणीची मिरची ही तिखटच चांगली लागते. ह्या पाव किलो घेतल्यात मी. अशा थोड्याशा जाडसर असाव्यात, म्हणजे ह्याला आपण अशी मधनं चीर पाडून ह्याच्यात आपल्याला हे मसाला भरायचा आहे. आता मसाला काय घेतलाय मी, 3 चमचे धणेपूड घेतले आणि 1 चमचा जिरेपूड घेतल्या. हिंग घालायचा आहे, मीठ आणि हळद आणि ते स्टफिंग म्हणजे एकदा एक जीव व्हायसाठी दही घालणार आहे. ह्याच्यात लिंबू पण पिळला तर चालतो, पण मी दही घालून मिरची भरणार आहे. त्याच्यात आता मी सगळं घालून घेते, मीठ वगैरे मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ जरा जास्तच घालायचं, वाळून कमी येतं. हिंग घालायचा एक 2 चमचे हिंग घालायचा आणि हळद घालायची. एवढा चमचाभर हळद घेतली मी, हळद घालायची. आणि हे भिजल एवढं आपण दही घालणार आहे त्याच्यात. कोणी कोणी तेल घालून पण करते किंवा लिंबाचा रस पण घालतात, पण दही घालून केल्यामुळं छान होते. हे वर्षभर टिकते चांगली. फार पण पातळ नाही करायची. हिंगामुळं आणि जिरेपूड धनेपूडमुळं खमंगपणा येतो. आणि धणेपूड जास्त लागतेच, जिरेपूड काय कमी असली तर चालते. मस्त लागते तळल्यानंतर. हे अशा पद्धतीनं हे मिक्स करून घ्यायचं.
आता आपण मिरच्या चिरून घ्यायच्या, कशा चिरायच्या त्या दाखवते तुम्हाला मी. ही अशी मिरची पाक अगदी पूर्ण शेवटपर्यंत नाही करायची, अशी कट करायची. तुम्ही सुरीनं सुद्धा करू शकता, मला सुरीनं जमत नाही म्हणून मी वेळीनंच करते. हे अशा पद्धतीनं मी मिरच्या चिरून घेते अशा. तुम्हाला जर कमी तिखट पाहिजे असेल तर कमी तिखटाच्या मिरच्या आणा आणि झणझणीत पाहिजे असेल तर अशा झणझणीत आणा. दोन प्रकारच्या मिरच्या मिळतात बाजारात. आणि 4-5 दिवस आपल्याला उन्हात वाळवायचं आहे चांगलं कडकडीत, म्हणजे त्या टिकतात चांगल्या वर्षभर. मी आता चिरून घेते सगळ्या मिरच्या. मिरच्या अशा चिरून घेतल्या आणि इथं मी परात घेतली आहे आणि त्याच्यात असे पेपर टाकलाय. नुसते परात जरी ठेवलं तर चालेल. आणि हे आता आपण ह्याच्यात असं भरून भरून ठेवून घ्यायचं आहे. हे असं भरायचं, एकदम चांगलं गच्च भरायचं. तेल घातल्यामुळं कसं तेलकट वास येतो म्हणून तेल घालायचं नाही, दहीच घालायचं. ही अशी भरायची एवढी. चांगल्या कडकडीत उन्हात वाळवायच्या, म्हणजे आपले जसे पापड वगैरे राहतात वाळवतो तसं वाळवायचं नाही, पॅक करून ठेवून द्यायचं, राहतात चांगल्या. आधीमध्ये जर तोंडाला चव नसेल किंवा खाऊ वाटलं तर पापड तळायबरोबर हे पण तळता येते. हे अशा गच्च भरून घ्यायच्या आणि वाळत ठेवायच्या अशा. मी सगळ्या मिरच्या आता भरून घेते. मिरच्या आपल्या ह्या भरून झाल्यात बघा अशा. ह्या अशा सगळ्या गच्च भरायच्या आणि कडकडीत उन्हात 1-2 दिवस तरी हे आपल्याला वाळवून घ्यायचे. आता वाळायला ठेवायचं आपल्याला, 2 दिवस वाळवून घ्यायचे, नंतर दाखवायचं. हे दाखवते. ह्या आपल्या भरलेल्या वाळवणीच्या मिरच्या वाळून तयार झाल्यात. 4 दिवस मी याला वाळवले चांगलं कडकडीत उन्हात. ह्या आपण तळून घ्यायच्या. तळायच्या कशा ते तुम्हाला दाखवते आता. कढई ठेवले मी गॅसवर. तेल ठेवले तापायला. याला मंद आचेवरच तळायचं आहे, कारण लगेच करपती. तेल तापले का बघूया आधी. तेल तापलेलं आहे.
लगेच करपते, त्यामुळं पटपट तळावं लागते. हे तुम्ही डाळ कैरीची आपण जे चटणी करतो पाडव्याला, त्याच्यावर तळणीच्या त्याच्यावर ही मिरची टाकली तर चालते, किंवा आपण जे दही भात करतो त्याच्यावर पण ही मिरची टाकायची, छान लागते चवीला, तोंडी लावणीला सुद्धा छान लागते. हे अशा प्रकारे ही आपण अशी तळून घ्यायची. अजून दोन तळते. फार करपवायची नाही. फुगल्या बघा मस्त, ही वाळून आता बारीक झालेली आहे.
काय आहे? हे काय आहे? दाखव किती?
मिरची आहे, मिरची तिखट आहे, तिखट.
नाही दाखव. दाखव.
ह्या आपल्या मिरच्या तळून झाल्या. हे अशा प्रकारे होते. गार झाल्यानंतर कुरकुरीत होते. ह्यातलं हे पडत नाही बघा, भरलेलं आहे मसाला एकदम पॅक झालेला आहे.
ओढ खायचं.
प्रकारे तुम्ही उन्हाळ्याची भरली मिरची करून बघा, वर्षभर टिकते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत भेटूया असंच एखाद्या छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.